नवरात्र महोत्सव 2025 या निमित्ताने विविध मंडळांना सूचना देण्यात आल्या. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणचे PI Ashok Bhandare साहेब हे देतील.
या दरवर्षी प्रमाणे यावर्षी देखील नवरात्र उत्सव 2025च्या अनुषंगाने आम्ही पुंडलिकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील आमच्याकडे जे मागच्या वर्षीचा दुर्गा मंडळांची लिस्ट आहे, त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांना इथे मीटिंगसाठी येण्याबद्दल सूचना दिल्या. त्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात इथे मंडळाचे महिला अध्यक्ष, पदाधिकारी तसेच पुरुष अध्यक्ष आणि पदाधिकारी हे हजर आले होते. त्यांना आमच्यातर्फे सूचना जे आहेत ते व्यवस्थितपणे समजावून सांगितलेले आहेत. सुरुवात अशी आहे की सदर मंडळांना जी परवानगी दिली जाते ती ऑनलाईन पद्धतीने आहे. ते ऑनलाईन पद्धतीने कुठल्या साईटवर जाऊन त्यांना हे करायचं आहे, रजिस्टर करायचं आहे, ते त्यांना सांगितलेलं आहे. तसेच ज्या गोष्टी यापूर्वी आमच्या वारंवार आमच्याकडून सांगितलेल्या होत्या त्या यावेळेस विस्तृतप्रमाणे देखील सांगितलेल्या आल्या आहेत. जसे स्टेज जे आहे ते परवानगी घेऊनच टाकायचं आहे. ते ज्या मालकाची जी स्टेज आहे, जागा आहे, त्या त्यांची NOC घेऊनच ते स्टेज टाकणं आहे. तसेच तिथे कुठल्याही प्रकारचे DJ वगैरे वाजणार नाहीत, पारंपरिक वाद्य वाजवायचं आहेत. जसं साऊंड लावायचं असेल तर त्यांना फक्त 2 साऊंड आणि तेही 2 व्हॅल्यूमवर लावण्याबाबत आम्ही संध्याकाळच्या प्रोग्रामसाठी जे दांडिया असेल किंवा रासदांडिया असेल यासाठी लावण्याबाबत सूचना दिलेली आहे. आणि या साऊंडचा आजूबाजूच्या लोकांना, विद्यार्थ्यांना, वयस्कर माणसांना तसेच आजारी व्यक्तींना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्याबद्दल वारंवार आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तसेच लाइटिंग जे आहे, जे विविध प्रकारची लेझर लाईट्स वगैरे वापरतात, ते लेझर लाईट्स पूर्णतः प्रतिबंधित असल्याबाबत त्यांना सांगितलेले आहे. ते कुठलेही तसे लेझर लाईट न वापरण्याबद्दल सक्त सूचना दिलेल्या आहेत. तसेच जो वेळेचा जो बंधन आहे ते वेळेचं बंधन दररोज 10 वाजेपर्यंतच त्यांना मुभा आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचे वाद्य वाजणार नाहीत, साऊंड वाजणार नाही याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. फक्त माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे ज्या अधिसूचना निघालेली आहे दिनांक 30 सप्टेंबर 2025 आणि 1 ऑक्टोबर 2025 या दिवशी जो 12 वाजेपर्यंतची परवानगी आहे, तसं त्यांना ते आम्ही अवगत करून दिलेलं आहे. यापेक्षा काही नवीन अपडेट्स असतील त्यांना आम्ही व्हॉट्सअपवर त्यांना माहिती पुरवणार आहोत. तसेच कुठल्याही प्रकारची झगडा भांडण तिथे करू नका, शांतता ठेवा. तसेच तिथे सुरक्षेकरिता CCTV लावण्याबद्दल, तसेच त्यांना सुरक्षिततेकरिता सिक्युरिटी गार्ड त्यांना लावण्याबद्दल देखील सूचना दिलेल्या आहेत.
कुठलेही अनुचित प्रकार असेल ते पोलिसांना त्वरित कळवण्याबद्दल आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच जे काही तिथे झगडा भांडण वगैरे होणार असेल तर ते आम्हाला त्वरित त्याबद्दल माहिती देण्याबद्दल सूचना दिलेली आहे.
या ठिकाणी आपल्याला नवरात्र महोत्सवानिमित्त जे जे पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या त्याबद्दल आपल्याला माहिती देण्यात आली. Thank you.